ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
करण्यासाठी आपल्याला काय गोष्टी करणं गरजेचं आहे हे मी माझ्या आयुष्यामध्ये ज्या मला अनुभव आले त्या अनुभवावरून या शेअर करणार आहे. आणि त्यामध्ये आज या मितीला भारतामध्ये सगळ्यात जास्त गरज काय असेल युवा पिढीला किंवा आपल्या सगळ्यांना, ती म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मकता ही आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज दुर्दैवाने हळूहळू हा विचार लोप पावत चाललाय. मला येणारच नाही, मला जमणारच नाही, झेपणारच नाही किंवा हे माझ्या नशिबातच नाही, अशी करून आपण पळवाट काढत असतो आणि त्यामुळं आपण मागं पडतो. माझं असं स्पष्ट मत आहे की आपण पुढं गेलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये हे चढ उतार येत असतात. जीवनामध्ये असा एकही माणूस नाही की त्याला समस्या नाही, पण जिथं समस्या असते तिथं समाधान पण असतं, हे आपण लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल जर करत गेलात तर मला खात्री आहे की तुम्ही जीवनामध्ये नक्की यशस्वी व्हाल. आणि म्हणून आपण कधी निराश व्हायचं नाही, तर नेहमी पुढं जायचं. प्रयत्न करतो त्याला नक्कीच यश मिळतं. प्रयत्नांती परमेश्वर आपण असं म्हणतो आणि म्हणून हे काम आपण निश्चित पद्धतीने करायचंय. आयुष्यामध्ये हे करत असताना नकार मिळतात, खूप वेळा नकार मिळतात, मलाही खूप वेळा नकार मिळाले आणि म्हणून मी कधी खचून गेलो नाही. मला लक्षात आलं की ह्या नकार मिळाल्यानंतर कारण मी कुठतरी कमी पडलो, माझी तयारी नीट नव्हती किंवा मला नीट जमलं नाही. हे ज्या क्षणी आपल्या लक्षात येईल तिथं आपण प्रगती करू शकतो. माझ्या नशिबातच नाही, मला जमणारच नाही असं म्हणून आपण बाजूला झालो तर कधीच यशस्वी होणार नाही. आणि म्हणून आपण काहीतरी जर प्रयत्न केला तर निश्चित पद्धतीने आपण पुढे जातो आणि ध्येय गाठू शकतो. याचं एक उदाहरण सांगतो की जर आपण चांगलं काम करायचा प्रयत्न केला तर काय काय करू शकतो. आपला साधारण एक विषय घेतो, आपल्याला एक लोखंडाची सळई असते, त्याची किंमत किती असते हो? 250 रुपये फक्त एका सळईची किंमत असते. पण ही सळई जेव्हा एका माणसाकडे जाते तेव्हा तो विचार करतो की या सळईचं मी नक्की काय करू म्हणजे मी आणखी काहीतरी श्रीमंत होईल, मला चांगलं होईल. आणि म्हणून तो विचार करतो की आपण बैलाच्या पायामधली नाल बनवूया, म्हणजे आपल्या ह्या लोखंडाचा आपल्याला उपयोग करता येईल. म्हणून काही जण घोड्याच्या नालासाठी प्रयत्न करतात, त्यांना 500 रुपये मिळतात. दुसरा जो माणूस असतो तो विचार करतो की मला याच्यापेक्षा जास्त काहीतरी करायचंय आणि म्हणून तो सुया निर्माण करतो, त्याला 10,000 रुपये मिळतात. आणि तिसरा जो असतो तो आणखी चांगला विचार करायला लागतो की मला एवढ्यात माझं समाधान नाही होणार, मला आणखी मोठं व्हायचंय. आणि म्हणून तो घड्याळामध्ये जी छोटीशी सुई आपण स्प्रिंग म्हणतो, ती स्प्रिंग तयार करण्याचा प्रयत्न एका माणसाने केला आणि त्याला 1-1 लाख रुपये मिळत गेले. जर आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करत गेलो तर आपण कुठपर्यंत जाऊ शकतो त्याचं एक छोटं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. अशा पद्धतीने आपण आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. आणखी एक जर मध्येच एक उदाहरण तुम्हाला सांगायचं तर सांगून मी थांबणार आहे. ते म्हणजे दोन मित्र असतात, जिवलग मित्र असतात, खेडेगावात असतात, कामधंदा नाही, नाराज झालेले असतात, काय करावं त्यांना लक्षात येत नाही आणि घरातली बेकारी तर काही दूर होत नाही, शिक्षण धड नाही, काय करायचं म्हणून गप्पा मारत बसलेले असतात दोन मित्र. तिकडनं एक माणूस येतो आणि तो म्हणतो, अरे काम कसं जमत नाही, तुझ्या आई वडिलांचा चांभाराचा पेशा आहे, तू ते सुरू कर. पण तो म्हणतो मला काहीच येत नाही त्यातलं, प्रयत्न कर म्हणतो. तो प्रयत्न करायला लागतो, पण नंतर त्या लक्षात की इथं खेडेगावात काय गिऱ्हाईक नाही, मी काय करणार, मी कुठं जाणार, असा तो विचार करत असतो. तिथला आणखी एक माणूस जातो आणि तो म्हणतो आफ्रिकेला जा. आता हा घाबरायला लागतो, तो म्हणतो अरे मला इथं राहायची पंचायत, मला शहरात सुद्धा जाता येत नाही, एवढे पैसे नाही, तर मला तू एकदम अमेरिकेला आफ्रिकेला पाठवतोयस, आफ्रिकेला जाऊन मी काय करणार? तो म्हणतो मी तुला बरोबर सल्ला देतोय, कारण आफ्रिकेमध्ये कोणीही माणूस पायात चप्पल घालत नाही, बूट घालत नाही, तर तू तिथे जा, तुझा धंदा चांगला चालेल. तो दुसरा मित्र जो असतो तो ऐकत असतो शांतपणे, तो विचार करतो की बात में दम है, म्हणून तो आपल्या गावातल्या एका बँकेत जातो आणि तिथनं कर्ज घेतो आणि हे दोन मित्र उठतात, विमानात बसतात आणि आफ्रिका गाठतात. आफ्रिका गाठून जर एअरपोर्टवर उतरून बघतात तर सगळी माणसं एकाच्याही पायात चप्पल नाही. तो दुसरा मित्र जो घाबरट असतो तो म्हणतो मेलो मित्र, आता आपण काही जगत नाही, इतकं मोठं कर्ज काढून आणलोय आणि आता इथं आपण आल्यानंतर बघतो की इथं गिरायकच नाही, मग आता आपल्या मालाचं होणार काय? तो दुसरा मित्र म्हणतो शांतपणे विचार कर, आसपास नजर टाक, म्हणजे तुला कळेल की एकाही बिल्डिंगमध्ये एकही दुकान जे ते चांभाराचं नाहीये. म्हणजे काय झालं, आपली मोनोपॉली म्हणला मित्रा, जर आपण प्रयत्न केला तर आपण नक्की यशस्वी होऊ, तू आपण प्रयत्न करायला सुरुवात करू. आणि खरंच ते चांगली चप्पल आणि बूट तयार करायला सुरुवात करतात. एक दुकान होतं, 4 दुकानं होतात, 8 दुकानं होतात आणि करता करता दोघं जण गडगंज श्रीमंत होतात. सकारात्मक बाजूने आपण जर विचार करत गेलो तर आपण कुठपर्यंत जाऊ शकतो याचं एक उदाहरण मला सांगायचं होतं म्हणून थांबलो. आपण खूप वेळ थांबलात, तुमचा अंत जास्त मी पाहणार नाही. आपलं सुग्रास भोजनही वाट बघते, तेव्हा मी या ठिकाणी थांबतो. मला ही संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. Thank you very much.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.